नमस्कार, मी मोहन मोरे आपल्या सर्वांचं स्वागत करतोय दैनिक महापर्वच्या यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये. अकलूज नगर परिषदेची पहिली वाहिली निवडणूक लागू झालेली आहे आणि त्याच्यामध्ये दोन्ही बाजू म्हणजे विरोधी पक्ष असतील किंवा सत्ताधारी पक्ष असतील किंवा सगळेच उमेदवार आपापल्या पद्धतीनं चाचपणी करत आहेत, सगळेच पक्ष आपापल्या पद्धतीनं चाचपणी करत आहेत, परंतु जनतेच्या मनातील उमेदवार नक्की कोण आहे याचा आपण एक आढावा घेणार आहोत. आत्ता आपण आहोत प्रभाग क्रमांक 5 मध्ये. किती वर्षापासून राहताय तुम्ही इथं या प्रभागात?
आता बघा, माझं 50 वर्ष झालं लग्न होऊन इथंच आहे मी.
बर, आता नगर परिषदेची निवडणूक लागली आहे, तुम्हाला माहित आहे ना? बर, मग सगळ्या पक्षाचे उमेदवार इथून <clears throat> प्रयत्न करतायत निवडून येण्याचा. काय वाटतंय, तुमच्या मनातला कोण उमेदवार आहे?
आमचं पाटील मोहिते.
बर, का म्हणजे का कसं कशामुळे मोहिते पाटीलच असावेत असं?
आम्हाला सगळं सोय चांगली आहे म्हणून.
होय का? मला सांगा, आता निवडणुका जाहीर झाल्या नगर परिषदेच्या, आपण प्रभाग क्रमांक 5 मध्ये येता.
हो. होय.
बऱ्याच पक्षांचे उमेदवार इच्छुक आहेत तिथून निवडणूक लढत, पण जनतेच्या मनातला उमेदवार कोण आहे हे आम्ही चाचपण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
होय.
काय नेमकं तुमच्या मनातला उमेदवार कोण असावा असं तुम्हाला वाटतंय?
आमचे पहिल्यापासूनच मतदान हे मोहिते पाटलांना दिलेलं आहे, कारण की ग्रामीण भागाचा सर्व विकास आणि ग्रामपंचायतचा विचार करता आशिया खंडात 2 नंबरची ग्रामपंचायत आमची, पहिल्यापासून नामांकित असलेली ही ग्रामपंचायत आणि सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं अकलूजकडं चांगल्या दृष्टीनं पाहिलं जातं.
हं, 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 हं. बर. हं,
तसाच प्रयत्न हे आम्ही म्हणजे पाटलांनी केलेले आहेत आणि त्यांना यशस्वी आलेलं आहे. पाण्याच्या दृष्टीने म्हणा, रेशनिंग कार्डची दृष्टीने म्हणा, बोरिंगची सगळीकडे व्यवस्था आहे, शेतीला पाणी पुरवठा भरपूर आहे आणि सगळ्या शाळेच्या दृष्टीने म्हणा, शाळेत पण मुलांना फुकट पुस्तकं वाटप, दप्तर वाटप किंवा त्यांचा सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं मुलांचा पण विकास भरपूर चांगल्या प्रकारे केलेला आहे आणि नाव ठेवण्यासारखं काहीसुद्धा नाही.
हं, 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 हं,
म्हणजे सर्वत्र आमचा विकास झालेला आहे. कुठे गावात कशाचीच कमतरता नाही आहे. शिक्षण, पाणी वगैरे सगळ्या गोष्टी मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत. कुठल्याच प्रकारची अडचणी निर्माण होत नाही. सगळीकडनं सहकार्य करतात सगळेजण.
हं,
गटरवाली व्यवस्थित आहेत, पाण्याची व्यवस्था व्यवस्थित आहे, रस्ते चांगले आहेत, शिक्षणाची व्यवस्था चांगली आहे.
हं, हं,
अशा दृष्टीनं आमचा विकास सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं अकलूजकडे पाहिले जाते.
हं.
त्यामुळे आम्ही मोहिते पाटलांच्याच सोबत आहोत.
पण विरोधक तर म्हणतायत की मोहिते पाटलांनी या भागात काहीच विकास केलेला नाही आणि यांच्यापेक्षा दुपटीनं आम्ही विकास करू, तर मग त्यांचा तुम्ही विचार करणार नाहीत का अशा अशा वेळी?
आता विरोधकांचं म्हणजे म्हणणंच तसं असतं.
हं,
आता विरोधक म्हणल्यावरती विरोधच बोलणार ना.
हं,
अशा दृष्टीने आम्ही विरोधकांबद्दल काही बोलू शकत नाही, पण आमचं मत तर सध्या तरी मोहिते पाटलांनाच असणार आहे. आम्ही कायमचेच मोहिते पाटलांबरोबर सहकार्य करणार आहोत.
तर बऱ्याच पक्षांचे उमेदवार इथं उभा राहत आहेत. तुमच्या मनातला उमेदवार कोण आहे नेमकं, कोण असा?
आमचा जो पहिला आहे तीच आहे आमचा.
कोण पण कोणत्या?
ये क्या है मोहिते मोहिते पटेल का.
बर.
वोच है हमारा.
का आपण का असं का वाटतंय तुम्हाला काय मोहिते?
आपल्याला पहिल्यापासून त्यांचंच हे आहे ना, आपलं दुसऱ्याला कुणाला आपण मानलेलंच नाही ना.
बर.
पहिल्यापासून त्यांच्याच ह्याच्यात आहे.
बर, म्हणजे तेच विकास करू शकतात असं तुम्हाला वाटतंय.
हां हां.
पण मग विरोधक पण म्हणतात की आम्ही त्यांच्यापेक्षा जास्त विकास करू म्हणून.
नाही, आपण दुसरीकडे दुसरं कोणचं माहितीच नाही आम्हाला. धंद्यानं घरभर कमी जास्तला त्यांच्याकडे कधी गेलो तर तेवढंच आहे आम्हाला.
हं.
आम्हाला बाकीचं काय माहिती नाही तसं.
बर, म्हणजे मोहिते पाटलांशिवाय तुम्हाला दुसरं कोण माहीत नाही आणि त्यांच्याशिवाय कोणी विकास करू शकत नाही असं तुमचं म्हणणं आहे.
नाही, कुठं आम्ही गेलोच नाही. आम्ही हां गेलोच नाही आम्ही कुठं. आणि कशाला त्यांच्या विरुद्ध आपण कशाला जायचं?
बर.
आपलं ते हे नाही ना आपल्यात विरुद्ध कोणाच्या जायचं.
बर. बर.
आपलं जे आहे तेच आहे.
बाबुलाल शेख.
होय का?
बर, मला सांगा, नगर परिषदेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत.
बर.
विविध पक्षांचे उमेदवार चाचपणी करत आहेत, पण आम्ही जनतेच्या मनातला उमेदवार कोण आहे आणि कसा असावा याची चाचपणी करतोय.
हो, आहेत. हो, आहेत आहेत. हो हो.
काय तुमचं काय म्हणणं आहे नेमकं, तुमच्या प्रभागातून कशा प्रकारचा उमेदवार असावा?
आमच्या प्रभागातून काय की पूर्वीपासून जे आहे ती मोहिते पाटील पॅनलची.
हं. बर.
हो, ते पूर्वीपासून आहे ते तेच राहणार, दुसरं काय राहणार.
बर, का असं वाटतंय तुम्हाला मोहिते पाटीलच का असावे?
शेवटी गावाचे मालक आहेत ते.
बर.
शेवटी कुठलीही समस्या की जर आम्ही नेली तर इथल्या इथं आपल्याला सॉल्व्ह होईल.
बर, पण मग आता जे त्यांच्या विरोधात ज्यांनी उमेदवारी दाखल करायला सुरुवात केली आहे त्यांचं असं म्हणणं आहे की मोहिते पाटलांचा विकास नाही आहे मागं 70 वर्षापासूनचा, तर मग ते आम्ही दुपटीनं विकास करू असे आश्वासनं देत आहेत.
हो, आहेत ना, आहेत ना, आहेत ना. हो हो, आहेत. बरं. हो हो.
मग
आश्वासन देतात म्हणजे करणार ना. आश्वासन देतात म्हणून करतील कार्य.
हां.
अजून इलेक्शन कुठं लढलेलं किंवा नगरपालिकेमध्ये अजून कुठं बसताना झालेलं आहे.
बर.
आता जे काय होईल ते करतील इथून पुढं.
बर.
शेवटी त्यांना बी कोण चुकलेलं नाही ना की आपल्याकडनं कुठं काही चूक झालेली आहे का काय.
हां. बर, मग जसं की काय चूक झाली, तुम्हाला काय वाटतं त्यांच्याकडून?
काय विकास गावाचा बाबा, MIDC नाही त्या गोरगरिबांना धंदापाणी नाही ते व्यवस्थित.
हं. हं. बर.
हो, लोकांना विकास जरी जगण्याचं जर साधन जर असलं तर माणूस खुश असतो.
हं. बर.
आणि काय त्यातून मग निर्णय काढतो की बाबा कुणाला मतदान करायचं, काय करायचं.
बर.
आता शेवटी इथून पुढं ते जे जे करतील कार्य ते त्यांच्या नशिबानं.
बर, म्हणजे तुमची संमिश्र प्रतिक्रिया येते की विरोधकांनी जरी इकडं प्रचार करायला सुरुवात केली तर त्यांनी पण काम करावं, तर त्यांना मतदान निश्चित मिळेल असं तुम्हाला?
हो, करावं. कोणीही जरी निवडून आलं तर कार्य करत राहावे.
बर.
आणि मग इथं मोहिते पाटलांनी काय पूर्वी 70 वर्षात विकास केला नाही का?
केलेलं आहे, त्यांनी बी केलेलं आहे, त्यांना बी नाही म्हणता येत नाही तसं.
बरं.
शेवटी गावगाडा त्यांनी 35 ते 40 वर्षे त्यांनी राजकारण केलेलं आहे. विजयदादापासून बाकीचे त्यांचे भावाची मुलं आहे ती, धवलदादा आहे ती, त्यांनी बी केलेलंच आहे खरं. ते नाही तर कसं म्हणायचं, पण थोडी कमतरता आहे की बाबा उद्योग व्यवसाय मजुरांसाठी काय नाही. धंदे उद्योग व्यवसाय जरी असले तर बाकीचे कामधंदे वगैरे चालते ती, लोकांच्या उलाढाली पैशाची उलाढाली होते ती. उद्योगधंदे आणि काही इथं नसल्यामुळं लोक बाहेरगावी शेजारी तुमचे टेंभुर्णी, इंदापूर इकडेच स्थगित झाली ती. कारण जगण्याचं साधन जर नसलं तर माणूस काय करतो जॉब?
म्हणजे नगर परिषदेची निवडणूक डिक्लेअर झालेली आहे. सगळेच उमेदवार आपापल्या पद्धतीनं प्रचार वगैरे करतायत किंवा आता प्रचाराच्या कामाला लागतील सुद्धा. काय तुमच्या मनातला नेमका उमेदवार कोण?
जावेद बाबा.
जावेद बाबा. काय म्हणजे कोणत्या पक्षाकडून?
विकास ज्यादा करताय त्यांनी दोन उमेदवारांना मदत पाहिजे.
बरं. पण मग कोणत्या पक्षाकडून, कुठल्या पक्षाकडून जावेद बाबा आहेत?
राजे.
बरं, ठीक आहे. जावेद बाबांनी काम केलं असं म्हणायचं नाही. काय नाव आपलं?
पूजा होत आहे.
बरं, मला सांगा, नगर परिषदेची निवडणूक जाहीर झालेली आहे.
हां.
बरेच इच्छुक आहेत वेगवेगळ्या पक्षातून. तुमच्या मनातला नेमका उमेदवार कोण आहे, म्हणजे कसा असावा?
मोहिते पाटील.
बर, का असं वाटतंय तुम्हाला? म्हणजे त्यांनी काही अशी विशेष कामं काय केली?
म्हणजे गाव गाव व्यवस्थित आहे ना, अकलूज गाव व्यवस्थित आहे, त्यांच्यामुळं हे होत म्हणजे लक्ष राहतं आहे सगळ्यांकडं, त्यामुळं आम्हाला असं वाटतं की तेच आमच्यासाठी खास आहेत ते.
बरं, पण मग विरोधक पण दावा करतायत की आम्ही मोहिते पाटलांपेक्षा चांगला विकास करून दाखवू म्हणून, मग त्यांचा विचार तुम्ही करणार आहेत का?
नाही, आमचं एकच मत, विजयसिंह मोहिते पाटील.
ओके. तर याही ताईंचं हेच म्हणणं आलं की मोहिते पाटील हेच या भागाचा विकास करू शकतात, त्यामुळं त्यांचंही मत मोहिते पाटील पॅनललाच जाणार आहे. धन्यवाद.